नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे दहा वाजलेत आणि आज आम्ही आलो आहोत राहुरी तालुक्यातील मुळा डॅम या धरणावरती. मित्रांनो, आता हे धरणावरती ज्या मोटरी बसवलेल्या आहेत नगरला पाणी पुरवठा करण्याच्या, त्याच्या जे पॅनल बॉक्स आहेत त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे पंपिंग स्टेशनवरती. तर मित्रांनो, आपण बघू शकता खूप मोठमोठ्या मोटरी या ठिकाणी बसवलेल्या आहे. खूप मोठमोठे पॅनल बॉक्स आहे, सातशे, साडेसातशे एच पी, हजार एच पी. आपण या बघू बघू शकता सातशे पंचवीस एच पीचं पॅनल बॉक्स आहे हा. खूप मोठ्या मोटरी या ठिकाणी बसवलेल्या आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणावरून नगरला पाणी जाण्याचं जातं आहे. आता आपण हे बघू शकता वेगवेगळे पॅनल बॉक्स आहेत, कारण खूप मोटरी आहेत, त्यांच्या फ्युजा वगैरे काय असेल ते सर्व या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि यासाठी सेपरेट अशी डी पीची व्यवस्था आहे, कारण एवढं जो लोड चालाय चालण्यासाठी या खूप मोठी विजेचा पुरवठा लागतो मित्रांनो. त्यासाठी स्पेशल अशी डी पी आणि special transformer M S C बीकडून या ठिकाणी घेण्यात आलेले. आता आपण बघू शकता हे जे मुळा डॅम धरणाचं पाणी आणि हे जे पाईप बघताय आपण, तर हे या पाईपच्याच माध्यमातून पाणी वरती न डोंगरावर नेलं जातं. त्या ठिकाणी एक टाकी आहे, त्या टाकीमध्ये हे पाणी पहिल्यांदा टाकलं जातं, तिथून मग पुढे न नगरकडे पाठवलं जातं आहे. आता हे वाल आहेत पाईपलाईन बसवणारे बसवलेले खूप मोठमोठे वाल आहेत मित्रांनो. आणि खूप मोठा प्रोजेक्ट आहे हा. आता आपण बघू शकता हे पाईप इतके मोठे आहेत की प्रमाणापेक्षा बाहेर. आणि या मोटरी बघू शकता आपण, खूप मोठमोठ्या मोटरी या ठिकाणी बसवण्यात आलेल्या आहे मित्रांनो. आणि चांगल्यापैकी पाणी पुरवठा करण्याची क्षमता या मोटरींमध्ये असते. खूप मोठं पंपिंग स्टेशन आहे आपल्या, म्हणजे आपल्या एरियातलं खूप मोठं हे पंपिंग स्टेशन आहे मुळा डॅमचं. आणि या ठिकाणाहूनच पाणी बाहेर वेगवेगळे एम I D C असेल किंवा शहरासाठी असेल असं पाणी पाठवलं जातं. ही मोटर बघू शकता, चालू आहे ही मोटर आता सध्या, यातून पाणी पुरवठा पुढं चालू आहे. खूप मोठी मोटर आहे ही, किती एच पीची असेल काय आम्हाला पण अंदाज नाही अजून. ही पण मोटर चालू आहे आत्ता सध्या, यातून पण पाणी पुरवठा पुढं चालू चालू आहे. ही किती एच पीची असू शकते आपण नक्कीच कमेंटमध्ये करून कमेंट करून सांगा मित्रांनो. खूप बऱ्याचशा मोटरी या ठिकाणी बसवलेले बसवण्यात आलेले आहे आणि असे बरेचसे पंपिंग स्टेशन आहेत. हे आम्ही एकाच पंपिंग स्टेशनमध्ये आलो होतो, परंतु असे जवळजवळ चार ते पाच पंपिंग स्टेशन या ठिकाणी आहे किंवा त्यापेक्षा जास्त पण असू शकतात मित्रांनो. आम्ही चार पाच आमच्या बघण्यात आलेत आणि सहज आम्ही बघावं म्हणून आता आलो आणि त्या अनुषंगाने हा व्हिडिओ काढला आहे. खूप मोठमोठे पाईप आणि खूप मोठमोठे एअर वॉल असतील किंवा मोटरी असतील, स्टार्टर असेल, हे एक मोठी यंत्रणा या ठिकाणी बसून येत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ या ठिकाणीच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.